शिर्डीत भव्य व दिव्य साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. ओम साई विकास प्रतिष्ठान व B B C film production Maharashtra राज्य निर्मित साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी ठीक सकाळी दहा वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल शिर्डीत मोठ्या धूमधडाक्यात आणि भव्य व दिव्य असा नेत्रदीपक शानदार रुबाबदार दमदार आणि दिमाखदार सन्मानाचा मानाचा प्रतिष्ठेचा असा भारत देशातील साईंच्या पावन आणि पवित्र भूमीत शिर्डीत होणारा हा राष्ट्रीय पातळीवरील पहिलाच भव्य स्वरूपातील साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. तरी या पुरस्कार सोहळ्यात छत्तीस प्रकारच्या क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं आणि करत आहेत अशा सर्व मान्यवर व्यक्तींच्या कार्याचा सन्मान हा नामवंत सिनेसृष्टीतील सेलिब्रिटीजच्या हस्ते व त्यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात येणार आहे. एक सामाजिक क्षेत्र, सिनेमा क्षेत्र, पत्रकार क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, कला क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, कृषीविषयक क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्र, नृत्य क्षेत्र, कथा कादंबरीकार क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, बालकलाकार क्षेत्र, लघु उद्योग क्षेत्र, कायदाविषयक क्षेत्र, वाद्य क्षेत्र, तमाशा क्षेत्र, स्त्रियांसाठी काम करणाऱ्या क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात, पेंटिंग क्षेत्रात, मेकअप क्षेत्रात, गायन आणि गायकी क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात, संरक्षण क्षेत्रात, देशासाठी नाव मिळवलेल्या क्षेत्रातील, ड्रायव्हिंग क्षेत्रात, दुग्धविकास क्षेत्रात, संशोधन क्षेत्रात, मूर्तिकार क्षेत्रात, कलाकुसर क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, जागरण गोंधळी क्षेत्रात, वक्तृत्व स्पर्धेतील क्षेत्रात, रांगोळी क्षेत्रातील, डिझाईन क्षेत्रातील, साहित्य क्षेत्रातील अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवर यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप एक पंधरा इंच ट्रॉफी, तिच्यावर तुमचं नाव आणि फोटो, सन्मानपत्र, त्यावर तुमचं नाव, फोटो आणि केलेल्या कार्याचा उल्लेख असेल. मोठा कोल्हापुरी रुबाबदार फेटा, एक साईंच्या नावाचा उल्लेख असलेली भगव्या रंगाची शाल, एक गोल्ड मेडल, त्यावर साईंचा फोटो एका बाजूस, दुसऱ्या बाजूस प्रतिष्ठानचा लोगो असेल, एक गुलाबपुष्प गुच्छ, शेवटी पंचपक्वानाचे भोजन अशा प्रकारचे स्वरूपाचे हा पुरस्कार असणार आहे. हा भव्य व दिव्य पुरस्कार सोहळा अतिशय अलिशान असलेले ए ग्रेडचे हॉटेल शांतिकमल येथे होणार आहे. या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यास माननीय संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर, उपाध्यक्ष माननीय वंदना गव्हाणे मॅडम, सल्लागार माननीय डॉक्टर अजय वारुळे सर, कार्याध्यक्ष माननीय श्री राजेश काळे सर, सरचिटणीस संभाजीराव खैरे सर, समाधान बिथरे सर, संयोजक माननीय सिद्धार्थ धंद्रे सर, स्वागताध्यक्ष माननीय राजनंदिनी आहिरे मॅडम, माननीय अर्चना परदेशी, माननीय सुनीता जाधव, माननीय विद्या ठाकूर, माननीय श्री मेसवाल मॅडम, माननीय शीतल राऊत मॅडम, माननीय कांचन शिरधे माननीय कांचन शिरभे, माननीय राधा सावरकर, अभिनेत्री सौ सुनंदा सूर्यवंशी, माननीय उषा उर्फ शारदा गावंडे मॅडम, माननीय सुवर्णा रंगारी डहाट मॅडम, माननीय प्रतिमा डोंगरे माननीय प्रमिला डोंगरे मॅडम, माननीय जोशना करवाडे मॅडम, माननीय प्रतिभा प्रमोद मॅडम, अभिनेत्री चित्रा दीक्षित मॅडम, माननीय प्रिया डाखोडे मॅडम, माननीय जयश्री गावित मॅडम, माननीय नृत्यांगना कुमारी अनुश्री खांडेकर, तसेच सदस्य मीनाक्षी इचके मॅडम, माननीय अंजली महाले, माननीय आरती बारवसे, माननीय सुरुची वाजपेयी, माननीय जीविका सोनार, माननीय प्राध्यापक सुरेश गुडदे सर, माननीय श्री सलीम सौदागर, तसेच प्रसिद्धी प्रमुख माननीय श्री पांडुरंग गोरे, माननीय श्री वजीर शेख, माननीय दत्तात्रय आठरे सर, माननीय दीपक भैया गरुड, दिलीप वनवे सर, संपादिका माननीय सौ किरण वाघ, माननीय श्याम जाधव सर, माननीय भूषण सरदार, सर्व सदस्य या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यासाठी परिश्रम घेत आहेत. आणि आपण पुरस्कार सोहळ्याच्या शेवटी बारा भाग्यवान महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने एकूण महिलांमधून बारा महिलांच्या चिठ्ठ्या काढून प्रत्येक महिलेस पैठणी साडी देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने एकूण पुरुषांमधून बारा भाग्यवान पुरुषांच्या चिठ्ठ्या काढून त्यांना एक पूर्ण ड्रेसचा कपडा, एक पॅन्ट पीस, एक शर्ट पीस याप्रमाणे बारा पुरुषांना देण्यात येणार आहेत. हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येत आहे. तरी लवकरात लवकर पुरस्कारासाठी आपण आपल्या नावाची नोंदणी शहाण्णव एकोणनव्वद सेहेचाळीस पंच्याहत्तर शून्य सहा या न मोबाईलवर नंबर करावी.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.